नमस्कार. चारोळी क्रमांक 4. घ्यावी उंच झेप गगनी आपण यशकीर्तीची. घ्यावी उंच झेप गगनी आपण यशकीर्तीची, शोभा वाढवावी या ज्ञानमंदिराची. शोभा वाढवावी या ज्ञान. चारोळी क्रमांक 5. नको नको वाटे निरोप घेऊन येतो दुःख क्षण. नको नको वाटे निरोप घेऊन येतो दुःख क्षण, पण गाठण्या ते यशोशिखर घेऊन शपथ प्रत्येकजण. पण गाठण्या ते यशोशिखर घेऊन शपथ प्रत्येकजण.
निरोपाच्या वेळी नुसतं उदास व्हायचं नसतं. निरोपाच्या वेळी नुसतं उदास व्हायचं नसतं, तर थोडे हसायचंसुद्धा असतं जरी डोळ्यात पाणी येत असलं. तर थोडे हसायचंसुद्धा असतं जरी डोळ्यात पाणी येत असलं, तरी ते गालावर आणायचं नसतं, तरी ते गालावर आणायचं नसतं.
माझ्यात एवढी नाही की एखाद्याच्या मनात घर करून जाईल. खूबी माझ्यात एवढी नाही की एखाद्याच्या मनात घर करून जाईल, पण विसरणेसुद्धा अशक्य होईल इतक्या आठवणी देऊन जाईल. पण विसरणेसुद्धा अशक्य होईल इतक्या आठवणी देऊन जाईल. तर कशा वाटल्या ह्या चारोळ्या मला कमेंट करून नक्की सांगा व असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या jeevanispage या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा व शेजारील दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून आमचे लेटेस्ट व्हिडिओ सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचतील.